श्री क्षेत्र माहूर शहर आणि तालुक्यामध्ये श्री गणेश विसर्जन हे शांततेमध्ये आणि सांस्कृतिक पद्धतीनं साजरे करण्यात यावे असं आवाहन माहूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी केलं आहे. माहूर पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, नगरपंचायत कार्यालयाकडनं माहूर शहरामधील मिरवणूक मार्गाची संयुक्तपणे पाहणी करण्यात आली होती. यावेळी तहसीलदार किशोर यादव, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे तसेच अभियंता शेंडे, नगरपंचायतचे कार्यालय अधीक्षक वैजनाथ स्वामी यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी रस्त्यामध्ये येणाऱ्या विद्युत तारा, नागरिकांच्या विटा, गिट्टी वाळू, इतर सर्व वस्तू हटवण्यासाठी निर्देश करण्यात आले आहेत. याप्रसंगी झालेल्या छोटेखानी बैठकीमध्ये तहसीलदार किशोर यादव यांच्यासह नगराध्यक्ष फिरोज दोसानी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी उपस्थित मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना गणेश विसर्जन मिरवणूक सांस्कृतिक देखावे उभा करत ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीनं शांततेमध्ये पार पाडावी असं आवाहन केलं आहे. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.